जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकानं दोन आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून अकरा मोटारसायकलींसह सहा लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून नऊ गुन्हे उघडकीस आणले आहेत.
पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करून मालाविषयी गुन्हे उघडकीस आणणेकामी डीबी पथकास आदेश दिल्यानं जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे डीबी पथक प्रमुख पडसळकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक पाच जुलै रोजी डीबी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना police head constable Sheetal Shivsharan यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. दोन इसम मोटारसायकल विक्री करण्यासाठी शेळगी ब्रिज सोलापूर इथं येणार आहेत अशी माहिती मिळाल्यानं डीबी पथकानं सापळा रचून दोन इसमांना शिताफीनं ताब्यात घेतलं. त्यांची नावं पत्ता विचारले असता महेश रवींद्र शावळकर वयवर्ष वीस, राहणार हुडको कॉलनी कुमटानाका सोलापूर, प्रवीण मल्लेश कनकी वयवर्ष वीस, राहणार Sunil Nagar M I D C Solapur असं त्यांनी सांगितलं. सदर गुन्ह्यात आरोपींना अटक करून त्यांना अधिक विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्यांनी सोलापूर आणि कर्नाटक राज्यातून विविध कंपन्यांचे मोटारसायकली चोरी केल्याचं कबुली दिल्यानं त्यांच्या ताब्यातून एकूण अकरा मोटारसायकल जप्त करण्यात आलेले आहेत.
I D C police station हद्दीतील दोन आरोपींकडून या तपास पथकानं जी कामगिरी केली आहे त्याच्याबद्दल स पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन. एकूण अकरा मोटरसायकल सोलापूर शहर आणि इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आपण जप्त केलेल्या आहेत. सदरच्या पोलीस स्टेशन वाईज माहिती देतो. जोडभावी पोलीस स्टेशन दोन, सदर बाजार दोन, jail road M I D C, Faujdar Chawdi या शहरातल्या पोलीस स्टेशनमधली बाकीचे एक एक गुन्हा, वळसंग सोलापूर ग्रामीणमधला एक आणि कर्नाटकातील सिंदगी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा. त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये ह्या गुन्हा करण्यासाठी वापरलेली एक मोटरसायकल, अशा अजून अकरा वाहने आपण ताब्यात घेतलेली आहेत.